एवढं म्हणजे ताकद कुठं यायची पूर्वीच्या माणसांना?
काम केल्यानंतर खाणं केल्याशिवाय ताकद येत नाही बा.
बर, मी बजरंग तात्या म्हणजे तुमचे मित्र आहेत बजरंग कोळी म्हणून, त्यांच्याविषयी काय सांगाल? कारण त्यांची आणि तुमची मैत्री कशी आहे काय? कारण ते काल कायम तुमचं नाव घेत होते की पाटलांचा नाद कुणी करायचं नाही. वन कसले ते काय ते वन आहे तो कपाळावरती?
हे वन कुऱ्हाडीगत आहे हो.
कुऱ्हाड लागलेली.
हे नीट जे आहे पटा, 14 टाकं पडलेलं होतं.
हा हा
7 भाकरी आणायची ती. 4 टाइम झालं तर ते 4 लिटर दूध जेवण गेलंच पाहिजे आपलं.
म्हणजे
7-8 भाकरी आहे त्या खरं झाल्याच पाहिजे त्या ह्याच्यात. 1000 काढलेलं होतं ते 1000 कडे तांबडं फुटस्तोवर खलास केलं, बांधलं.
पाटील बाबा आहेत आणि त्यांच्या अर्धांगिनी आपण पाहू शकतो. बरे आहे ना तब्येत? बाबा लय फेमस झालेत.